नमस्कार मित्रांनो, आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे आमच्या Sheti Ek Sheti या यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो मित्रांनो राज्यातील प्रधानमंत्री आवास योजना ग्रामीणच्या घरकुल लाभार्थ्यांना अनुदानामध्ये वाढ करून राज्य शासनाच्या माध्यमातून उर्वरित पन्नास हजार रुपयाचं अनुदान दिलं जाणार असल्याची माहिती राज्याचे ग्राम विकास मंत्री श्री जयकुमार गोरे साहेब यांच्या माध्यमातून देण्यात आलेली आणि त्याच्या संदर्भातील सखोल माहिती आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. परंतु त्या अगोदर जर आपण आमच्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला एक सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा, जेणेकरून अशाच पद्धतीचे नवनवीन व्हिडिओज आपल्यापर्यंत तो लवकरात लवकर पोहोचत राहतील. मित्रांनो, राज्यातील घरकुल लाभार्थ्यांच्या माध्यमातून घरकुलासाठी दिलं जाणारं अनुदान हे अतिशय तोकडं, अतिशय कमी असल्याची वेळोवेळी नाराजी हाजीर केली जाते. सरकार घरकुलासाठी पैसे देतंय की बाथरूमसाठी हा एक मोठा गहन प्रश्न या ठिकाणी विचारला जातो आणि अशा प्रकारचा प्रश्न देखील विचारला जातोय आणि याच गोष्टीला अनुसरून वेळोवेळी लोकप्रतिनिधींच्या माध्यमातून या अनुदानामध्ये वाढ करण्याची मागणी देखील केली जात होती. मित्रांनो, गेल्या काही दिवसांपूर्वी राज्यामध्ये वीस लाख नवीन घरकुलांना मंजुरी देण्यात आलेली आहे. दहा लाख घरकुलांचा पहिला टप्प्याचं, पहिल्या हप्त्याचं वितरण देखील करण्यात आलेलं आहे. परंतु हे सर्व आहे असताना, हे सर्व होत असताना घरकुलाचं जे अनुदान आहे या अनुदानामध्ये घरकुलाची कामं पूर्ण करणं हे शक्य होत नसल्या कारणामुळे बरीच घरकुलाची कामं रखडली जातात, ती वेळेत पूर्ण होत नाहीत. परिणामी उद्दिष्ट पूर्ण होत नाही, उद्दिष्ट साध्य होत नाही आणि नवीन घरकुल मंजुऱ्या देखील देण्यात येत नाहीत. अशा पार्श्वभूमीवरती ही घरकुलाची कामं व्यवस्थित व्हावी आणि गुणवत्ता टिकून राहावी यासाठी राज्य शासनाच्या माध्यमातून अतिरिक्त पन्नास हजार रुपयाचं अनुदान दिलं जाणार असल्याची माहिती राज्याचे ग्राम विकास मंत्र्यांच्या माध्यमातून त्या ठिकाणी देण्यात आलेली आहे. येत्या बजेटमध्ये याच्या संदर्भातील तरतूद करून ज्या संदर्भातील ही घोषणा ही बजेटमध्ये केली जाईल अशा प्रकारची माहिती सुद्धा मंत्री महोदयांच्या माध्यमातून देण्यात आलेली आहे. मित्रांनो, एकंदरीत जर आपण बघितलं तर यापूर्वी सुद्धा पाहिलं होतं की ज्या भूमिहीन लाभार्थ्यांकडे घरकुलासाठी जागा नाही अशा लाभार्थ्यांना पन्नास हजार रुपयाऐवजी एका लाखाचं अनुदान देऊ करण्यात आलेलं होतं. आवास जी काही घरकुल योजना आहे याच्यामध्ये सुद्धा अडीच लाख रुपयापर्यंत अनुदान देऊ करण्यात आलेलं होतं आणि याच पार्श्वभूमीवरती आता या प्रधानमंत्री आवास योजना ग्रामीणच्या घरकुल लाभार्थ्यांना सुद्धा दोन लाख दहा हजार रुपयापर्यंतचं अनुदान देण्याची या ठिकाणी तयारी दर्शवण्यात आलेली आहे. आता यामध्ये काय काय बाबी ऍड केल्या जातात, कशा प्रकारे हे अनुदान, अतिरिक्त अनुदान त्या ठिकाणी दिलं जात आहे हे आपल्याला या बजेटमध्ये समजेल आणि याच्या संदर्भातील अधिकृत असा जी आर निर्गमित करून जे काही पूर्वीचे लाभार्थी आहेत किंवा ज्या लाभार्थ्यांची आता घरकुलाची कामं सुरू आहे अशा लाभार्थ्यांना याच्यामध्ये समाविष्ट करून नवीन लाभासाठी हे नवीन लाभार्थ्यांसाठी अनुदान दिलं जात आहे का हे देखील आपल्याला पाहण्याजोगं त्या ठिकाणी असणार आहे. तर मित्रांनो, अशा पद्धतीचं एक महत्त्वाचं अपडेट जे की घरकुला संदर्भात होतं, जे की आपण बघण्याचा प्रयत्न केला, ज्या घरकुलांना कमी पैसे मिळत होते, कमी अनुदान मिळत होतं, त्यांच्या अनुदानामध्ये या ठिकाणी वाढ करण्यात आलेली आहे.
जे काही खरंच खरोखर घरकुलाचे लाभार्थी आहेत, ज्यांना खरंच घराची गरज आहे, अशा लाभार्थ्यांसाठी अतिशय महत्त्वाचं आणि मोलाचं अपडेट हे आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघितलं. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया नवीन माहितीसहित नवीन व्हिडिओसहित, तोपर्यंत धन्यवाद मित्रांनो, धन्यवाद.